उन्हाळ्यामधील प्रचंड उष्णता, घाम, चिडचिड, अस्वस्थता, ऍसिडिटी आणि उन्हामुळे येणारा थकवा हे सर्व त्रास आपणाला जाणवत असतील आणि आपलं उत्तर जर हो असेल तर आजचा व्हिडिओ हा खास आपल्यासाठी. तर आज आपण आपल्या शरीराला थंडावा देणारा आणि मनाला शांत करणारा असा एक प्राणायाम शिकणार आहोत. त्या प्राणायामाचं नाव आहे शीतली प्राणायाम. हा प्राणायाम आपल्याला उष्णतेच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी एक उत्तम उपाय आहे. हा प्राणायाम शिकताना शीतली प्राणायाम म्हणजे काय, त्याचे फायदे, करण्याची योग्य पद्धत, दक्षता, हा प्राणायाम केव्हा करावा, किती वेळ करावा, या सर्वांसंबंधित विस्तृत विवेचन आपण या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आपल्या सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारामध्ये मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या विषयाला, तो म्हणजे शीतली प्राणायाम. आता सर्वात प्रथम शीतली प्राणायाम म्हणजे काय, तर शीतली याचा अर्थ शरीरामध्ये थंडावा किंवा शीतलता निर्माण करणारा. हा प्राणायाम आपल्या शरीरामधील पॅरासिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टीमवर परिणाम करतो, जो शरीराची तणावविषयीची प्रतिक्रिया कमी करतो आणि आपल्या मनाला देखील शांत करतो. या प्राणायामाचं वर्णन हठप्रदीपिका, घेरंड संहिता, शिवसंहिता, ज्योत्स्ना टीका या विविध ग्रंथामध्ये करण्यात आलेलं आहे. तर आता शीतली प्राणायामाचे फायदे काय आहेत ते पाहूयात. तर सगळ्यात पहिला फायदा, आपल्या शरीराचं तापमान नियंत्रित करण्यासाठी हा प्राणायाम अतिशय उपयुक्त आहे. उन्हाळ्यामध्ये शरीरामध्ये निर्माण होणारी उष्णता, घाम किंवा उष्माघाताचा होणारा त्रास म्हणजे हीट स्ट्रोकमुळे जो काही त्रास होतो, तर या सगळ्यांपासून बचाव करण्यासाठी हा प्राणायाम अतिशय उपयुक्त आहे. कारण आपल्या मेंदूमधील हायपोथॅलमस नावाचा जो काही तापमान नियंत्रण करणारा भाग आहे तो या शीतली प्राणायामामुळे सक्रिय होतो. त्यामुळे टेम्परेचर रेग्युलेशनचं काम व्यवस्थितरित्या केलं जातं. आता दुसरा फायदा, ज्यांना उच्च रक्तदाबाचा त्रास आहे त्यांचा रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी शीतली प्राणायाम अतिशय उपयुक्त आहे. तिसरा फायदा, हा प्राणायाम आपल्या शरीरामधील व्हेगस नर्व सक्रिय करतो, ज्यामुळे मेंदू शांत होतो, तणाव कमी होतो. तसेच आपल्या शरीरामधील कॉर्टिसॉल नावाच्या स्ट्रेस हार्मोनचं प्रमाण देखील हा प्राणायाम कमी करतो. त्यामुळे मन शांत होते. अँझायटी, चिंता, झोप न लागणे, अस्वस्थता ही लक्षणं कमी व्हायला मदत होते. चौथा फायदा, हा प्राणायाम आपल्या शरीरामधील ऍसिडिटी, गॅस्ट्रिक इश्यूज तसेच गॅसच्या समस्या कमी करण्यासाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. आपल्या शरीरातील वाढलेली उष्णता व पित्त कमी करण्यासाठी हा प्राणायाम अतिशय उपयोगी ठरतो.
पाचवा फायदा, हा प्राणायाम आपल्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. उष्णतेमुळे आपल्या डोळ्यांची होणारी जळजळ किंवा डोळ्यांमध्ये बऱ्याचदा रेडनेस येतो, तर हा रेडनेस कमी करण्यासाठी तसेच डोळ्यांना जो काही कोरडेपणा येतो तो कोरडेपणा कमी करण्यासाठी देखील हा प्राणायाम अतिशय उपयुक्त आहे. आता पुढचा सहावा फायदा, उन्हाळ्यामध्ये हा प्राणायाम आपल्या शरीराला हायड्रेटेड ठेवण्याचं काम करतो. त्यामुळे उष्णतेमुळे जे काही डिहायड्रेशन होतं त्यापासून आपल्या शरीराचं रक्षण व्हायला मदत होते. पुढचा सातवा फायदा, आपल्या शरीरामधील उत्साह टिकवण्यासाठी आणि फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी देखील हा प्राणायाम अतिशय उपयुक्त आहे. पुढचा आठवा फायदा, हठप्रदीपिका या ग्रंथामध्ये तर आपल्याला तहान आणि भूक यावर जर विजय मिळवायचा असेल तर हा प्राणायाम केल्याने नक्कीच यावर आपल्याला विजय मिळवता येतो असं देखील वर्णन केलेलं आहे. तर हे झाले शीतली प्राणायामाचे असंख्य फायदे. आता पाहूयात शीतली प्राणायाम करण्याची योग्य पद्धत. तर प्राणायाम करताना सगळ्यात महत्त्वाचं की आता प्राणायाम करण्याच्या आधी आपल्या शरीराची एक विशिष्ट स्थिती घेणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपली बसण्याची स्थिती. तर आपल्याला जर पद्मासन, स्वस्तिकासन, वज्रासन यासारखी ध्यानात्मक आसनं येत असतील तर आपण त्या आसनामध्ये बसून हा प्राणायाम करू शकता. ही आसनं आपल्याला येत नसतील तर आपण साधी मांडी घालून सुखासनामध्ये, म्हणजे जशी मी आता ह्या सुखासनात बसली आहे त्या पद्धतीनं देखील आपण बसून हा प्राणायाम करू शकता. ज्यांना साधी मांडी घालता येत नाही त्यांनी खुर्चीवर बसून किंवा सोफ्यावर बसून हा प्राणायाम केला तरी चालणार आहे. आता एकदा बसण्याची स्थिती घेतली की त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे आणि मान सरळ, आणि दोन्ही हातांची स्थिती ही ध्यानमुद्रेमध्ये ठेवायची आहे. या पद्धतीनं आपला अंगठा आणि पहिलं बोट हे अलगद एकमेकावर टेकवायचे आणि सावकाश आपली ही ध्यानमुद्रा आपल्याला गुडघ्यांवर टेकवायची आहे. तर ही झाली आपल्या हातांची स्थिती. आता यानंतर शीतली प्राणायाम करताना श्वास घेण्याची योग्य पद्धत काय आहे ते थोडंसं समजावून घेऊयात. हा प्राणायाम करताना आपल्याला श्वास घेताना हा तोंडाने श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडताना नाकाने श्वास सोडायचा आहे. पण श्वास घेताना आपण जरी तोंडाने श्वास घेणार असू तर हा श्वास तोंडाने घेताना देखील आपल्या तोंडाची एक विशिष्ट मुद्रा आपण यामध्ये करणार आहोत. त्या मुद्रेला शिवसंहितेमध्ये काकी मुद्रा असं संबोधण्यात आलेलं आहे. तर आता ही काकी मुद्रा कशी करायची, तर ही मुद्रा करण्यासाठी आपल्याला आपली जीभ आपल्या तोंडातून अर्धा ते 1 इंच बाहेर काढायची आहे आणि सावकाश ही जीभ आपल्याला जशी एक पन्हळ असते त्या पन्हळीप्रमाणे फोल्ड करायचे. म्हणजे आपण एखाद्या कागदाची पुंगळी तयार करतो त्या पद्धतीनं जिभेचा पुंगळीप्रमाणे आकार इथे तयार होणार आहे. तर ही काकी मुद्रा कशी करायची आहे ते प्रत्यक्ष मी आपल्याला करून दाखवते. तर सावकाश आपल्याला आपली जीभ तोंडातून अर्धा ते 1 इंच बाहेर काढायची आहे या पद्धतीनं.
आणि आता ही जीभ मी बाहेर काढल्यानंतर हिचा पन्हळीप्रमाणे आपल्याला असा आकार करायचा, म्हणजे ही पन्हळ ज्या पद्धतीने अशी होते त्या प्रकारे जीभ साईडनी जिभेच्या ज्या दोन्ही कडा आहेत त्या आपल्याला दोन्ही बाजूंनी आतमध्ये मुडपायच्या आहेत. तर ते कशा मुडपायच्या तर ते आपल्याला मी करून दाखवते. तर आता सावकाश मी जीभ बाहेर काढते आणि काकी मुद्रा करणार आहे. तर इथे काकी मुद्रा केली की मध्ये एक छिद्रासारखा आकार तयार होतो आणि ह्या आकारामधूनच म्हणजे या जिभेच्या मध्ये जी जागा तयार होते त्या जागेमधूनच आपल्याला श्वास घेताना श्वास आतमध्ये घ्यायचा आहे. तर श्वास तोंडाने घ्यायचा आहे, पण श्वास तोंडाने घेताना आपल्या जिभेची काकी मुद्रा करायची आहे, म्हणजे कावळ्याच्या चोचीप्रमाणे जिभेचा आकार करणार आहोत आणि मग यामधून आपल्याला सावकाश दीर्घ श्वास घ्यायचा आहे. छाती भरून श्वास घ्यायचा आहे आणि एकदा श्वास घेऊन झाला की सावकाश दोन्ही नाकपुड्यांच्या साहाय्याने हा श्वास बाहेर सोडायचा आहे. तर आपल्या लक्षात आलं असेल की श्वास घेताना सुरुवातीला जिभेची तोंडाची काकी मुद्रा करायची आहे. काकी मुद्रा करून झाली की सावकाश आपल्याला जिभेच्या साहाय्याने सावकाश दीर्घ श्वास घ्यायचा आहे, छाती भरून श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडताना सावकाश आपलं तोंड नंतर बंद करायचंय, आपली जीभ आतमध्ये घ्यायची आहे आणि सावकाश दीर्घ श्वास बाहेर सोडायचा आहे. तर या प्रकारे शीतली प्राणायाम कसा करायचा आहे ते आता आपण प्रत्यक्ष करून पाहूयात. तर आता मी सावकाश प्राणायाम करण्यासाठी तयार होणार आहे. तर त्यासाठी माझी पाठ सरळ आहे, मी सुखासनामध्ये स्थिर झालेली आहे. पाठीचा कणा ताट, मान सरळ, खांदे रिलॅक्स सोडायचे, आपले दोन्ही हात ध्यानमुद्रेमध्ये ठेवायचे, आपली दृष्टी समोर एका बिंदूवर स्थिर करायची आहे आणि सावकाश डोळे बंद करायचे आहेत. आता शीतली प्राणायाम करण्यासाठी मी सुरुवातीला काकी मुद्रा करून श्वास घेणार आहे आणि श्वास घेऊन झाल्यानंतर सावकाश दीर्घ श्वास सोडणार आहे. तर आपण याचं ऑब्झर्वेशन करावं. दुसरं आवर्तन करून पाहूयात.
तर आपल्या लक्षात आलं असेल, मी ज्या वेळेला जीभ बाहेर काढून श्वास आतमध्ये घेतलाय आणि श्वास सोडताना नाकाने श्वास बाहेर सोडलाय. आता बऱ्याचदा हा प्राणायाम करताना अडचण इथे येते की 30 ते 40% लोकांनाच या पद्धतीनं काकी मुद्रा करायला जमतं, परंतु ज्यांना जमणार नाही त्यांनी काय करायचं, तर ज्यांना ही काकी मुद्रा करायला जमणार नाही तर त्यांनी फक्त आपल्या ओठांचा ओ प्रमाणे शेप केला, म्हणजे साधारण असा, आणि जेवढी जीभ पुढे येईल, बाहेर आली नाही तरी चालणार आहे, पण जेवढी जीभ पुढे येईल तेवढी जीभ फक्त ओठांच्या जवळ आणून श्वास तोंडाने आतमध्ये ओढण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि नंतर सावकाश नाकाने आपल्या शीतली प्राणायामाप्रमाणेच दीर्घ श्वास बाहेर सोडायचा आहे. म्हणजे कसं करायचंय तर एकदा मी करून दाखवते. तर सावकाश पाठ सरळ, मान सरळ, दोन्ही हात ध्यानमुद्रेमध्ये आहेत, डोळे सावकाश मी आता बंद करून घेणार आहे आणि आपण आता शीतली प्राणायाम करणार आहोत. पण ज्यांना काकी मुद्रा जमत नाही त्यांच्यासाठी तर सावकाश ओ प्रमाणे जिभेचा आपल्या ओ प्रमाणे आपल्या ओठांचा चंबू करायचा आहे आपल्याला या पद्धतीनं. आणि मी आता श्वास घ्यायला सुरुवात करणार आहे. परत एकदा आपण दुसरं आवर्तन करून पाहूयात. पुन्हा एकदा मी ओ प्रमाणे माझ्या ओठांचा आकार करणार आहे आणि मग सावकाश श्वास घेणार आहे. त्यामुळे ज्यांना काकी मुद्रा करता येत नाही त्यांनी तिथे न थांबता या प्रकारे देखील हा प्राणायाम केला तरी देखील आपल्याला शीतली प्राणायामाचे फायदे मिळणार आहेत. आपल्याला जेव्हा शीतली प्राणायाम आपण प्रत्यक्ष करायला सुरुवात करतो त्यावेळेला आपल्याला स्वतःला जाणवायला लागतं की ज्यावेळेला हवा आपल्या जिभेला स्पर्श करून शरीरामध्ये येते त्यावेळेला आपल्या जिभेला हवेचा स्पर्श होतो, त्यामुळे ती हवा थंड बनते आणि आपल्या शरीरामध्ये त्या थंडपणाचा पूर्ण परिणाम आपल्याला जाणवायला लागतो. आपण ज्यावेळेला शीतली प्राणायाम करतो तर त्यावेळेला जेव्हा जीभ बाहेर काढून श्वास आतमध्ये तोंडातून घेत असतो तर त्यावेळेला एक छोटासा असा आवाज आपल्याला ऐकायला येतो. आपण जितकं सावकाश आपल्या तोंडामधून श्वास घेऊ तितका सावकाश हा आवाज निर्माण होतो. हा आवाज निर्माण व्हायला पाहिजे असं नाही, परंतु आपलं लक्ष पूर्ण एकाग्र आपण केलं तर आपल्याला हा आवाज ऐकायला येतो. जितका सावकाश, जितका दीर्घ श्वास आपण आतमध्ये घेऊ आणि जितका सावकाश दीर्घ उच्छ्वास आपण बाहेर टाकू तितका हा प्राणायामाचे फायदे आपल्याला जास्तीत जास्त मिळायला मदत होणार आहे. ग्रंथांमध्ये हा प्राणायाम करताना ज्यावेळेला आपण श्वास आतमध्ये घेतो त्यानंतर कुंभक करायला सांगितलेला आहे, परंतु बऱ्याचशा आजारांमध्ये हा कुंभक ही क्रिया वर्ज्य असते, त्यामुळे आपण कुंभक न करताच शीतली प्राणायाम इथे करणार आहोत. त्यामुळे आपण कुंभक जरी नाही केला तरी देखील या प्राणायामाचे फायदे आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. आता आपण श्वास कसा घ्यायचा आणि सोडायचा ते पाहिलं, पण आता हा श्वास घेताना याचं प्रमाण किती असावं, तर ज्यावेळेला आपण जिभेतून काकी मुद्रा करून तोंडामधून श्वास घेतो त्यावेळेला साधारणतः हा श्वास 4 सेकंद आतमध्ये घ्यावा. श्वास सोडताना देखील श्वास सोडण्याचं प्रमाण म्हणजे त्याची वेळ ही 4 सेकंद इतकी असावी. सुरुवातीला आपल्याला जर 4-4 सेकंद श्वास घेणं आणि सोडणं जमत नसेल तर 3 सेकंदात श्वास घेणं आणि 3 सेकंदात श्वास सोडणं असं देखील आपण करू शकतो. हळूहळू हे प्रमाण वाढवत न्यायचं आहे. म्हणजे सुरुवातीला जर 4 सेकंदात श्वास घेणं आपल्याला जमलं तर आपण सोडताना 4 सेकंदात सोडायचं आहे, पण सरावानंतर सोडण्याची वेळ हळूहळू वाढवायची आहे. म्हणजेच 4 सेकंदात श्वास सोडण्याच्या ऐवजी हळूहळू 6 सेकंदात श्वास सोडणं, 6 सेकंदात श्वास सोडायला जमायला लागलं तर त्यानंतर 4 सेकंदात श्वास घेऊन 8 सेकंदात श्वास सोडणं, इथपर्यंत आपलं प्रमाण आपल्याला हळूहळू वाढवत न्यायचंय. हे प्रमाण आपल्याला सरावानंतरच वाढवायला जमणार आहे. त्यामुळे सुरुवातीला जरी आपल्याला इतका वेळ म्हणजे 4 सेकंद श्वास घेणं आणि 8 सेकंद श्वास सोडणं या प्रमाणापर्यंत जाता येत नसेल तर आपल्याला ज्या क्षमतेने ज्याप्रमाणे जमतंय त्या पद्धतीने सुरू करायचंय. हळूहळू सरावाने आपल्याला हे प्रमाण गाठता येणार आहे. तर बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की श्वास किती वेळ घ्यायचा आहे, सोडायचा आहे, तर त्यासाठी मी हे प्रमाण सांगितलेलं आहे. म्हणजे आपण या प्रकारे श्वास घेणं आणि सोडणं हे करू शकतो. शीतली प्राणायामाचे 5 आवर्तन केल्यानंतरच आपल्याला स्वतःला शरीरामध्ये थंडावा जाणवायला सुरुवात होते. आपण जेव्हा प्रत्यक्ष शीतली प्राणायाम कराल त्यावेळेला आपल्याला नक्कीच ही शीतलता अनुभवायला मिळेल. आता हे झालं की प्राणायाम करण्याची पद्धत कशी आहे त्याबद्दल. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा प्राणायाम करताना कोणकोणत्या दक्षता आपल्याला इथे पाळायच्या आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा पहिली दक्षता की ज्यांचा कफ जास्त प्रमाणामध्ये वाढलेला आहे त्यांनी शीतली प्राणायाम हा अजिबात करू नये, म्हणजे त्यांना हा प्राणायाम पूर्णपणे वर्ज्य आहे. तसेच पुढची दक्षता म्हणजे ज्यांना लो ब्लड प्रेशरचा त्रास आहे त्यांनी देखील हा प्राणायाम करू नये, कारण हा प्राणायाम केल्यामुळे आपलं ब्लड प्रेशर कमी व्हायला मदत होते आणि ज्यांचं ब्लड प्रेशर ऑलरेडी कमी आहे तर ते अजून कमी होण्याची शक्यता असते. त्यामुळे लो ब्लड प्रेशर असलेल्या व्यक्तींनी हा प्राणायाम करू नये. आता पुढची दक्षता, ज्यांना श्वसनाचे काही गंभीर विकार आहेत, म्हणजे दम्यासारखे काही आजार आहेत, तर त्या व्यक्तींनी देखील हा प्राणायाम करू नये. तसेच पुढची दक्षता म्हणजे ज्यांना सर्दी, पडसे किंवा घशाचे विकार आहेत, घसा दुखतोय, तसेच संधिवाताचा त्रास आहे, तीव्र स्वरूपाचे पाठीच्या मणक्याचे विकार आहेत, त्या व्यक्तींनी देखील शीतली प्राणायाम अजिबात करू नये. हा प्राणायाम करताना शक्यतो उन्हाळ्याच्या दिवसांमध्येच हा प्राणायाम करावा, कारण त्यावेळेला वातावरणामध्ये उष्णता वाढलेली असते. थंडीच्या दिवसांमध्ये किंवा ज्यावेळेला पावसाळ्याचा सीझन आहे त्या काळामध्ये शीतली प्राणायाम करू नये. या काळामध्ये हा प्राणायाम करायचा असल्यास तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच हा प्राणायाम करावा लागतो. त्यामुळे आपण उन्हाळ्यातच हा प्राणायाम करावा. ज्यावेळेला आपल्याला उष्णतेचे काही त्रास वाटतात तर त्या काळामध्ये हा प्राणायाम आपण करू शकतो. आता पुढचा प्रश्न, हा प्राणायाम कोणत्या वेळी करावा? तर सकाळी किंवा सायंकाळी हा प्राणायाम आपण करू शकतो. सायंकाळी प्राणायाम करताना जेवणाचे नियम पाळून, म्हणजे आपल्या जेवणानंतर 4 तास इतकं अंतर ठेवून हा प्राणायाम आपण करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला जर मळमळ किंवा उष्णतेचे काही त्रास जाणवत असतील तर त्यावेळेला देखील हा प्राणायाम आपण करू शकतो. आता पुढचा प्रश्न, हा प्राणायाम किती वेळ करावा? तर सुरुवातीला हा प्राणायाम शिकल्यानंतर आपण 5 ते 7 आवर्तनापर्यंत हा प्राणायाम करू शकतो. हळूहळू याची संख्या वाढवत 15 आवर्तनापर्यंत ही संख्या घेऊन जावी. उष्णतेचा त्रास कमी करण्यासाठी हा प्राणायाम आपण 3 ते 5 मिनिटांपर्यंत करू शकतो. हा प्राणायाम 15 मिनिटं, 30 मिनिटं इतका जास्त वेळ करू नये, कारण आपल्या प्रकृतीचा विचार करून हा प्राणायाम करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे ज्या वेळेला आपल्याला काही उष्णतेसंदर्भात काही त्रास असतील, ऍसिडिटी असेल, त्यावेळेला आपण 3 ते 5 मिनिटं, जास्तीत जास्त 7 मिनिटं आपण हा प्राणायाम करू शकतो. परंतु ज्यावेळेला त्रास जास्ती असतील त्यावेळेला तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच आपण हा प्राणायाम करावा. उन्हाळ्यातील त्रासापासून जर आपल्याला सुटका हवी असेल तर आपण शीतली प्राणायाम अवश्य करावा. रोजच्या दिनचर्येमधील फक्त 5 मिनिटंच आपण जर शीतली प्राणायामासाठी दिले तर नक्कीच आपल्याला ताजंतवानं, शांत आणि उत्साही वाटेल. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपण व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना देखील उष्णतेचे काही विकार असतील तर या त्रासातून सुटका करण्यासाठी आपण हा व्हिडिओ शेअर करू शकता. त्याचबरोबर आपल्याला या प्राणायामासंदर्भात काही प्रश्न असतील ते प्रश्न आपण मला कमेंटद्वारे विचारू शकता.
आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत शीतली प्राणायाम करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.